शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि तुम्ही बघू शकता आता मी स्वयंपाकाला लागले. सकाळी लवकर उठले होते, आंघोळ वगैरे झाली, तुळशीला पाणी घातलं, सगळे झाडझूड करून लगेच मी स्वयंपाकाला लागले. तर या सर्वांनी चहा प्यायला. तर इथे मी लवकर डाळ टाकली शिजायला, कारण पुरण शिजायला खूप वेळ लागतो. तर मग म्हटलं चला, आणि कसं असतं आमचं पत्र्याचं घर आहे, त्याच्यामुळं खूप पत्रे तापत्या ऊन पडलं का. मग मी उन्हाच्या आधी स्वयंपाक लवकर सकाळी सकाळी करून घेते आणि त्याच्यानंतर मग ऊन पडलं तरी काही काही टेन्शन नाही, मी बाहेरचं काम करू शकते. तर मी सकाळी ना झोपलेलेच होते सर्वजण, तर त्याच्या आधीच उठून लवकर आंघोळ करून स्वयंपाक करायची तयारी करायला लागले. आणि माझी बघा मऊ अशी डाळ पुरणाची शिजलेली आहे आणि एकीकडं खिरीची तयारी चालू आहे. काही रशी, भात, कुरडई, पापडी, मेथीची भाजी असे भरपूर प्रकार करायचे. आणि आपलं खरं नवं वर्ष हे गुढीपाडव्याला सुरुवात होती, त्यामुळे सर्वीकडे गोडधोड हे असतंच. आणि पुरण तर महाराष्ट्राची शानच म्हटलं तरी चालेल. तर पुरणाचा स्वयंपाक हा आपल्याला प्रत्येक सणाला करायलाच लागतो आहे. त्याला खूप कुटाणे असतात, पण पुरणाशिवाय सण पूर्ण होत नाही, त्यामुळं पुरण पहिले आपल्याला करायला लागतो. तर थोडेसे तांदूळ भिजत टाकले होते खिरीसाठी आणि पुरण वगैरे गाळून मी रशीची तयारी करून घेतली. आणि भरपूर असे दिवसाचे काही सणाचा दिवस पुरत नाही आपल्याला, खूप कामं असतात सणाच्या दिवशी. तर गुढी उभरायची, माळ ओवायची, असे भरपूर कामं आहे. त्याच्यामुळे मी लवकर सकाळी स्वयंपाकाला लागले. आणि चला बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. इथे माझ्या खिरीची पण तयारी चालू आहे. आणि स्वयंपाक वगैरे मी करत होते, तर मिस्टर बोलले चल मी माळ बनवतो मस्त गुढीसाठी. तर बघा शेवंतीचे त्याच्यात थोडेसे गुलाबाचे फुलं टाकून मस्त छोटासा एक हार बनवला. आणि त्याच्यानंतर लगेचच गुढी उभरायचं कार्यक्रम चालू झाला. आणि माझ्या सासूबाई त्यांना सांगितलं खऱ्या लक्ष्मी तुम्हीच आहे, पहिले तुम्ही गुढीची पूजा करा मस्त. त्याच्यानंतर मग आम्ही दोघांनी पूजा केली. तर आमच्या सासूबाई पूजा करताय, मी त्यांना आत्याने बोलत, कारण मी त्यांना अक्काच बोलते. मी माझ्या आईला अक्का बोलायची, मी माझ्या सासूला पण अक्काच बोलते. आमच्या अक्कांना मग मी पूजा करायला लावली. तर आता आम्ही गुढीची पूजा वगैरे केली मस्त आणि आता आम्हाला जेवण करायचंय. पण बघा आम्ही आज असा लुक केलाय दोघांनी, साधा सिंपल
मराठमोळा लुक केलाय व्यवस्थित, साधा सिंपल.
आणि सकाळी हे पावडर मारत होते, आले घाई घाई आवरलं आणि लगेच म्हटलं चला थोडे नवे कपडे घाला मस्तपैकी आणि आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊ गुढीपाडव्याच्या.
चल.
या सर्वांनी जेवण करायला पुरणाची पोळी, भजे, कुरडई, पापडी आणि रशी भात खायला. तर सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि मी लगेचच भांडे घासायला घेतले, कारण सणाचे खूप भांडे निघत्या. आणि तरी सकाळी पहिल्यांदा एक टाईम घासले होते, हे दुसऱ्यांदा भांडे परत निघाले. आणि सगळं घरातलं क्लीन व्यवस्थित आवरून घेते. तर सणाचा दिवस इतक्यात पार होतो, समजत पण नाही आपलं. तर भांडे वगैरे आवरले आणि लगेच लावून दिले. स्वच्छ क्लीन घर आवरून घेतलं, पुसून लुसून घेतलं सर्वीकडे मस्त आणि सगळी साफसफाई करून. चला, इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. सगळ्यांना बाय.